एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. परभणीत जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेत. या क्षणाची अतिशय महत्त्वाची अपडेट, 5 पेक्षा जास्त लोकांना एकत्र येण्यास मनाई करण्यात आली आहे. परभणीमध्ये इंटरनेट सेवा देखील बंद करण्यात आल्याची माहिती मिळते. संविधान शिल्पाच्या विटंबनेवरून परभणी पेटल्याचं आपण पाहतोय आणि त्या पार्श्वभूमीवर काही निर्णय घेण्यात आलेत. परभणीमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेत. त्यामुळे आता 5 किंवा 5 पेक्षा जास्त लोक एकत्र येऊ शकणार नाहीयेत. परभणीमध्ये इंटरनेट सेवा देखील बंद करण्यात आली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये अफवांना पेव फुटत असतं आणि त्या पार्श्वभूमीवर आता इंटरनेट सेवा देखील बंद करण्यात आली आहे. 5 पेक्षा जास्त लोकांना एकत्र येण्यास मनाई करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. तर काल संविधानाची विटंबना झाली आणि त्यानंतर आज परभणी पेटलेलं पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच आंदोलक तरुण तरुणी हे रस्त्यावर उतरल्याचं चित्र आपण पाहिलं. बंद असताना देखील त्यांच्याकडून दगडफेक करण्यात आली आणि यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आल्याचं आपण पाहू शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.